भावडे–कापशी फाटा परिसरात एसटी बस पलटली. ग्रामस्थांच्या धाडसी मदतीमुळे मोठा अनर्थ टळला. नाशिकहून साक्रीकडे जाणारी एसटी बस आज दुपारी भावडे–कापशी फाट्याजवळ भीषण अपघाताला सामोरी गेली. अचानक नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला पलटली. घटनेची भीषणता पाहता मोठ्या जीवितहानीची भीती वाटत होती. मात्र सुदैवाने सर्व जीव वाचले असून काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर काही क्षणातच परिसरातील ग्रामस्थांनी धाव घेत बचाव कार्याला सुरुवात केली. विशेषतः अंकुश सोनवणे यांनी पुढाकार घेऊन बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्याचे काम तातडीने पूर्ण केले. ग्रामस्थांच्या एकजुटीने सर्व जखमींना तातडीने देवळा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान, देवळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक मा सार्थक नेहते साहेब यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी दाखल होऊन बचाव कार्याचा आढावा घेतला. जखमी प्रवाशांना आवश्यक ती सर्व मदत मिळेल याची त्यांनी खात्री केली. ग्रामस्थांनी दाखवलेली तत्परता, धाडस आणि सामाजिक जबाबदारीचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या जलद प्रतिसादामुळे संभाव्य गंभीर दुर्घटना टळल्याचे स्थानिकांमध्ये बोलले जात आहे.